एर्नाकुलमवरून मुन्नारला जाताना आपण चायपरा धबधबा बघितला. खूप सुंदर असा हा धबधबा आहे. खरोखर खूप छान वाटलं इथे फिरून. आता आपण पुढे जाऊन मसाला गार्डनमध्येही फिरलो. आता तसेच पुढे गेल्यानंतर आता आपण हत्तीची सवारी करणार आहोत. हत्तीची सवारी करण्यासाठी आम्ही तिथे थांबलो खरं. 600 रुपये प्रत्येकी होते. 15 मिनटाची राईड होती. 15 मिनटं हत्तीवरनं फिरवून आणणार होते. हत्तीची सवारी पाहून मला जरा भीतीच वाटली, कारण शिमला मनालीला असताना घोड्याची सवारी करताना आमची हवा टाईट झालेली. तसंच पुढे आम्ही निघालो. पुढे निघाल्यानंतर पुढे आम्हाला वंडर व्हॅली लागली. वंडर व्हॅली खूप मस्त ठिकाण आहे. इथे या ठिकाणाला तुम्ही नक्की भेट द्या. इथे तुम्ही फिश स्पा करू शकता. तसंच इथे भरपूर असे ॲडव्हेंचर राईड्स तुम्ही करू शकता, ज्याची तिकीट 1200 रुपये आहे. खूप सुंदर सुंदर राईड्स इथे आहे. आम्ही काही राईड्स केल्या नाही, पण आम्ही 3000ला जीप बुक केली आणि जीप सफारीसाठी निघालो. तिथेच तुम्हाला जीप सफारीसुद्धा अवेलेबल करून देण्यात येईल. तिथून जीप घेतली आणि जीप सफारीसाठी आम्ही पुढे पुढे निघालो. जीपची राईड घेताना खरोखर ॲडव्हेंचरच करत आहोत असं वाटत होतं, कारण अतिशय छोट्या छोट्या रस्त्यातून ही जीप जाताना आणि जी राईड होत होती ती उंटावर बसून बसूनसुद्धा जेवढी तुम्हाला धमाल येणार नाही, तेवढी या जीपमध्ये बसून आम्हाला भरपूर धमाल आलेली आहे.
मेरीलँड आम्ही सफारीवरनं चाललेलो आहोत. जीप सफारी घेतली. टी प्लांट आहे बघा हे.
आणि आमच्या यांची मध्ये मध्ये कॉमेंट्री तर चालूच होती.
हा, हेच आहे का? हा, चला, टी प्लांट आहे, टी प्लांट सगळे बघा. आता आम्ही बघा एकदम खाली उतरतो आहोत. जंगल सफारी. म्हणून तर जीप राहिले ना. किती खतरनाक वळण आहे बघा. असं वळण आहे, डेंजरस वळण. आम्ही चाललोय बघा, डेंजर वळण, एकदम डेंजर. हे बघा, बघा किती खतरनाक वळण आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. कविता, हे कविता कशी बसली बघा. कसा वळण आहे बघा. तुम्हाला एकदम डेंजर रस्ते आहेत, महाभयानक रस्ता आहे बघा. फक्त उतार आहे, फक्त गाडी वन वे जीपच जाऊ शकते. आता तुम्हाला मोठा रस्ता मिळेल. इथे खाली आलेला आहे जरा मोठा रस्ता. आता इथे आपण डाव्या बाजूला वळणार आहोत. आता जरा रस्ता मोठा आलेला आहे. हा, हा सगळा वन वे आहे, फक्त सफारी वगैरे जाऊ शकतात. बघा किती वळण आहे बघा, जागेवर वळण आहे. गाडी नुसती सोडून द्यायची उतारावर आम्ही.